जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 51वा पाहणार आहोत. मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ सर्वोत्तम भगवंताचा जो भक्त आहे त्याच्यामध्ये कोणकोणते गुण असतात हे आपल्याला समजावून सांगत आहेत. समर्थ म्हणतात, हा भक्त कसा असतो तर मदे मत्सरे सांडिले स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी. आता प्रपंचिक म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. प्रापंचिक म्हणजे काय तर जो सतत 24 तास फक्त प्रपंचाचाच विचार करतो. मी, माझं, मला असा सतत स्वार्थी विचारच तो करत असतो. त्याला आपल्या देहाविषयी प्रेम असते, आसक्ती असते आणि मग या देहाच्या सुखासाठी तो दिवस रात्र काबाड कष्ट करतो. तो अहंकारी असतो, दुसऱ्याशी सतत तुलना करतो. त्याच्याजवळ जे आहे ते माझ्याजवळ नाही, मलाही ते मिळालं पाहिजे अशी हाव त्याच्यामध्ये असते. त्याला कुणाचीही प्रगती झालेली सहन होत नाही. या उलट भगवंताचा हा भक्त कसा आहे तर तोही प्रापंचिकच आहे, कारण त्यालासुद्धा राहायला घरदार, खायला प्यायला लिहायला लागतच असतं, पण तरीही तो त्यामध्ये गुंतत नाही, त्याच्याबद्दल त्याला आसक्ती वाटत नाही. असले काय आणि नसले काय दोन्हीतही त्याला फरक पडत नाही. गोंदवलेकर महाराज म्हणतात, असलं तर असू द्या, नसलं तर नसू द्या, असे संत असतात. म्हणजे असं की असलं तरी आनंद नाही आणि नसलं तरी दुःख नाही. तो कुणाचाही मत्सर करत नाही, त्याच्यामध्ये अहंकार नसतो. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे अशी हाव त्याच्यामध्ये नसते. त्याचं जीवन हे कमलपत्राप्रमाणे असते. जसे कमल पाण्यात राहते पण त्याला पाणी चिकटत नाही. पाण्याचा एखादा थेंब जरी त्याच्यावर पडला तर तो चटकन निसटून जातो, त्याला चिकटत नाही. तसे हे भक्त असतात, प्रपंचात असतात पण त्यांना प्रपंच चिकटत नाही, त्यापासून ते अलिप्त असतात.
तसं पाहिलं असता आपण ज्या वस्तूचं, एखाद्या व्यक्तीचं अथवा कुठल्या मनुष्याचं सतत जर चिंतन केलं ना, तर त्याचेच गुण आपल्यामध्ये उतरतात. प्रापंचिक माणूस काय करतो? सतत प्रपंचाचं चिंतन करतो, म्हणून त्याच्यामध्ये प्रापंचिक गुण म्हणजे मद, मत्सर, स्वार्थ, हाव, मोह, द्वेष हे गुण उतरतात. पण भक्त कसा आहे? तो सतत परमेश्वराच्याच गुणाचं चिंतन करतो, म्हणून त्याच्यामध्ये भगवंताचेच गुण उतरतात आणि हळूहळू तो देवासारखाच, भगवंतासारखाच बनत जातो. मद, मत्सर, स्वार्थ हे गुण त्याच्याजवळ फिरकतही नाहीत, त्यांच्यापासून ते लांब राहतात. प्रापंचिक माणूस देहाला महत्त्व देतो, तर भक्त हा देवाला मानतो. सर्व काही करणारा, करता धरता भगवंतच आहे, तोच माझ्याकडून त्याचं कार्य करून घेतो, मी कुणीही नाही. पण प्रापंचिक माणसाला वाटत असतं सर्व काही करणारा मीच आहे, मीच करता आहे, मी नाही केलं तर माझा संसार कसा चालेल? असा प्रापंचिक माणसामध्ये आणि पारमार्थिक भक्त यांच्यामध्ये फरक आहे. अशा या भक्ताची वाणी कशी असते? तर समर्थ म्हणतात, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा. हा भक्त नेहमी नम्र असतो, सतत गोड आणि मधुरच बोलतो. त्याचं बोलणं आपल्या मनाला प्रसन्न करणारं असतं. त्याची वाणी मधासारखी मधाळ असते. तो कुणाशी उद्धटपणे बोलू शकत नाही. याउलट प्रापंचिक माणूस स्वार्थी असल्यामुळे त्याची वाणीमध्ये उद्धटपणा आणि उर्मटपणा आढळतो. अशा माणसाशी बोलायला लोक टाळतात, म्हणतात नको रे बाबा, तो फटकळ आहे, केव्हा काय बोलेल आणि आपला अपमान करेल सांगता येत नाही. पण सर्वोत्तम भगवंताचा जो भक्त असतो तो अतिशय नम्र असतो. त्याची ही नम्रता त्याच्या वाणीतून, आचरणातून, चालण्यातून, त्याच्या शरीराच्या प्रत्येक हालचालीतून आपल्याला दिसून येते. त्याच्याशी बोलून माणसाला शांत वाटते, आनंद होतो. इतकी लीनता संतांमध्ये असते. अशा प्रकारे जो भक्त स्वार्थी नसतो, प्रपंचात असूनही प्रापंचिक नसतो, सदा नम्रपणे आणि गोड बोलतो, असा जो भक्त तो जगातील सर्वोत्कृष्ट भगवंताचा भक्त असतो. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.